एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती आणि ती महिला मार्केटमध्ये गेलेली होती, म्हणजे बाजारामध्ये गेलेली होती. मग बाजारामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी तिची ओळख एका बेचाळीस वर्षीय पुरुषाबरोबर झाली. मग ओळख झाल्यानंतर दोघा जणांचं बोलणं त्या ठिकाणी सुरू झालं. मग बोलणं सुरू झाल्यानंतर दोघं जण चहा घ्यायला गेले आणि एकमेकांसोबत गप्पा मारीत बसले, कारण की यांची चांगली ओळख झालेली होती. मग आता ओळख झाल्यानंतर या दोघा जणांनी एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि यांचं बोलणं आता मोबाईलवर सुरू झालेलं होतं. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर हे आता एकमेकांशी बोलू लागले. म्हणजे तो जो ओळखी झालेला पुरुष आहे तो पुरुष त्या महिलेला बोलू लागला आणि बोलू लागल्यानंतर एक दिवस तिला तो जवळच्या एका ठिकाणी नाश्ता करायला घेऊन गेला. मग नाश्ता करायला घेऊन गेला आणि नाश्ता करायला घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी तिच्या नाश्त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं आणि तिला सरबत प्यायला दिलं. आता उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून तिला सरबत प्यायला दिलं, पण मात्र ते सरबतामध्ये सुद्धा गुंगीचं औषध टाकलेलं होतं आणि त्या महिलेनं ते गटागटा पिलेलं होतं. मग आता ते सरबत आणि नाश्ता केल्यानंतर महिलेला गुंग आलेली होती, तिला काहीही सुधरत नव्हतं, काहीही कळत नव्हतं. त्याचाच फायदा घेऊन तो जो बेचाळीस वर्षीय पुरुष आहे त्या महिलेला घेऊन जवळच्या रूमवर गेला होता, लॉजवर गेला होता आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या महिलेबरोबर नको ते कृत्य केलेलं होतं आणि त्या महिलेला या संपूर्ण गोष्टीची काहीही कल्पना नव्हती की तिच्यासोबत नेमकं काय घडतंय म्हणून. आता ती नशेमध्ये गुंग झालेली होती आणि या पुरुषानं तिचे कपडे काढायला सुरुवात केली आणि कपडे काढल्यानंतर तिच्यासोबत नको ते कृत्य केल्यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील डोंबिवलीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणचं विष्णुनगर पोलीस स्टेशन आहे. याच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण गोष्टीला घटनेला सुरुवात होते ती म्हणजे फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून. फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते फे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत घडलेला हा संपूर्ण प्रकार आहे. आणि फेब्रुवारीमध्ये ती जी महिला आहे त्या महिलेची ओळख एका बेचाळीस वर्षीय व्यक्तीबरोबर, पुरुषाबरोबर झालेली होती आणि ओळख झाल्यानंतर तो पुरुष त्या महिलेला घेऊन नाश्ता करण्यासाठी एका ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या महिलेला नाश्ता खाण्यासाठी दिला, त्याने सुद्धा खाल्ला आणि मग तिच्या नाश्त्यामध्ये गुंगीचं औषध टाकलं, तिला सरबत प्यायला दिलं, यांनी पिलं, पण मात्र तिला न कळता तिच्या सरबतामध्ये त्याच्यामध्ये गुंगीचं औषध टाकल्यामुळं आणि तिनं ते प्यायल्यामुळं तिला काहीही समजत नव्हतं, तिला फिरल्यासारखं किंवा चक्कर आल्यासारखं होत होतं. मग चक्कर आल्यासारखं होतंय म्हणून तो तिला जवळच्या ज्या क्या रूमवर घेऊन गेला आणि रूमवर घेऊन गेल्यानंतर ती जेव्हा गुंग झाली तेव्हा या पुरुषानं त्या महिलेचे कपडे काढायला सुरुवात केली आणि तिचे संपूर्ण कपडे काढल्यानंतर तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता नको ते कृत्य केल्यानंतर जेव्हा त्या महिलेला शुद्धीवर आली, शुद्ध आली आणि सगळं काही समजू लागलं तेव्हा तिच्यासोबत नेमकं काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय या गोष्टीची जाणीव त्या महिलेला झाली. मग जाणीव झाल्यानंतर ती त्या पुरुषाला जाब विचारू लागली की असं का केलं, काहून केलं, आता मी कारवाई करणार आहे असं त्या पुरुषाला सांगितलं. तेव्हा त्या पुरुषानं त्या महिलेला धमकवलं आणि सांगितलं जास्त नाटकं करू नको, तू जे काही आता सगळं काही केलंय त्याचे काही फोटो आणि व्हिडिओ या मोबाईलमध्ये आहेत, जर तू ही गोष्ट कोणाला सांगितली तर हे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतील, बदनामी होईल अशी धमकी त्या महिलेला दिली आणि धमकी देऊन त्या महिलेबरोबर त्याच पद्धतीनं केलं. मग जेव्हा जेव्हा त्या पुरुषाला त्या महिलेची गरज भासायची तेव्हा तो पुरुष त्या महिलेला वेगवेगळ्या ठिकाणी बोलवायचा आणि त्या महिलेबरोबर त्याच पद्धतीनं करायचा. आता त्या महिलेबरोबर अशा पद्धतीनं घडल्यामुळं त्याचे नको तसे व्हिडिओ आणि फोटो त्या पुरुषाकडं असल्यामुळं महिलासुद्धा घाबरलेली होती आणि तो जिथं बोलवेल तिथं ती त्या ठिकाणी जात होती. मग आता हा सगळा प्रकार सर्रासपणाने सुरू होता आणि ही गोष्ट अशाच पद्धतीनं घडत होती आणि ती महिला त्या पुरुषाकडून सगळं काही सहन करत होती. मग हे सगळं होत असताना एक दिवस ती जी महिला आहे ती गर्भवती झाली. मग गर्भवती झाल्यानंतर तिच्या पायाखालची जमीनच सरकली, तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती गर्भवती झाली म्हणून तिनं त्या पुरुषाला सांगितलं. मग त्या पुरुषाला सांगितल्यानंतर पुरुष म्हणे ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नको, गर्भवती झाली, आपण गर्भपात करू, सगळं काही सुरळीत होईल. पण मात्र गर्भपात करण्यासाठी काही खर्च येईल आणि खर्चाची रक्कम त्याला त्या महिलेला द्यावं लागेल असं त्या पुरुषाने सांगितलं आणि त्या महिलेकडून टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पैसे घेत राहिला आणि त्या महिलेचा गर्भपात केला. आणि हे गर्भपात करण्यासाठी साडेतीन लाख रुपयाची रक्कम त्या पुरुषानं त्या महिलेकडून उकळलेली होती. मग एवढा सगळा प्रकार झाल्यानंतर पैसेसुद्धा खर्च झाल्यानंतर त्या महिलेला त्या पुरुषावर संशय येऊ लागला की हा तिची कुठेतरी फसवणूक करतोय, तिला कुठंतरी फसवतोय म्हणून. मग तिची फसवणूक होतीये आणि तो ब्लॅकमेल करतोय, वेगवेगळ्या ठिकाणी बोलवतोय. या त्रासाला ती महिला मोठ्या प्रमाणात कंटाळलेली होती, वैतागलेली होती. आणि तेवढ्यातच त्या महिलेला एक माहिती मिळाली की तिला फसवणारा जो पुरुष आहे त्या पुरुषाचे अगोदरच दोन लग्न झालेले आहेत. अशी माहिती जेव्हा त्या महिलेला समजली तेव्हा तिला अजून मोठा धक्का बसला आणि धक्का बसल्यानंतर तिनं तात्काळ जवळचं विष्णुनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून त्या आरोपीविरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणामध्ये दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर तो जो आरोपी आहे त्याच्यावर कारवाई केली, त्याला अटक केली आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत, कोणी कोणाला नोकरीचं, कोणी कोणाला लग्नाचं, कोणी कशाचं पैशाचं आमिष देऊन कशा पद्धतीनं करतंय आणि कशा पद्धतीनं फसवतोय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.